जिबल जसारी, आसोला, हिंगणा, नागपूर.
रवी बेहुने, आसोला, जिल्हा नागपूर, तालुका हिंगणा, राज्य Maharashtra.
संजय साहेबराव राठोड, आसोला, हिंगणा, नागपूर.
गणेश हिवरकर, आसोला, जिल्हा नागपूर.
दामू राठोड, आसोला, नागपूर.
कलाबाई राठोड, आसोला, नागपूर, नागपूर.
मुज्जू तिगाले, बुटीबोरी, नागपूर.
पद्माकर भाऊराव पिदुरकर, सोनेगाव बोरीला राहतो मी, जिल्हा नागपूर.
राकेश सूर्यभान मिश्रा, बुटीबोरी, नागपूर.
संगीता ज्ञानेश्वर चिकाने, गाव बुटीबोरी, जिल्हा नागपूर.
विकास तर व्हायला पाहिजे सरकाराकडून, हे आमची अपेक्षा आहे. आणि जो गोरगरिबाला जो लाभ भेटायचा आहे तो भेटायला पाहिजे.
आधी होतं पण आधी पाण्याची लाईन नव्हती, नळ नव्हते, रस्ते नव्हते.
किंतु पुष्कळ काही सुविधा झाल्या पाहिजे, लोकांपर्यंत त्या पोहोचल्या पाहिजे. त्यांचं ज्या काही समस्या आहेत त्यांच्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे.
तर असं आहे का, ज्यांनी काम केलं लोक त्यांच्याबद्दलच बोलतील, ज्यांनी काम नाही केलं त्यांच्याबद्दल कोण बोलणार आहेत?
तुम्हाला काय वाटते?
अभी तो बी BJP सरकारनं भरपूर कामं केले आहेत. नाही तर मागील पंधरा वीस वर्षापासून जेव्हा काँग्रेस सरकार होती तेव्हा हे सगळं इतकं डेव्हलपमेंट होतच नाही.
प्रगती चांगली झालेली आहे. योजना घरकुल आले, रोड झाले, पाण्याची व्यवस्था आहे, शेतकऱ्यांना पैसा मिळाले.
कोणते कोणते कसे?
हे आपले याचे पंतप्रधान योजनेचे.
किती रुपये मिळतात?
सहा हजार.
घरकुल वगैरे आला का गावात?
हा, गावात आहे ना घरकुल.
अजून कंट्रोल मिळतं का?
हा, कंट्रोल मिळते.
पैसे घेते का?
नाही नाही, कंट्रोलचे पैसे नाही घेत, कंट्रोल फ्रीमध्येच सर्व लोकांना.
आनंदाचा शिधा वगैरे?
आनंदाचा शिधाही भेटला आहे गावातल्या लोकांना.
पुष्कळसे कामं झाले आहेत, जे म्हण होते प्रस्तावित होते ते पुष्कळसे झाले, रस्त्याची कामं झाली आहेत. बाकी आता पाणी पुरवठ्याची वगैरे कामं चालू आहे. आमच्याकडे विहीर वगैरे झाली. तर शेतकऱ्यासाठी जी जनधन योजना होती, परत आता म्हाताऱ्या लोकांसाठी जे श्रावणबाळ वगैरे योजना आहे त्याचा लोक लाभ घेत आहेत. घरकुलची स्कीम सुरू आहे आमच्या इथे आता.
घरकुल आले आहे लोकांचे.
घरकुल आले आहे, घरकुल एक चांगली गोष्ट आहे.
घरकुल आले आहे.
अजून शेतकरी, शेती आहे तुम्हाला?
शेती आहे ना.
वर्षाचे सहा हजार रुपये मिळतात.
हा, तेही मिळतात सहा हजार.
कशी वाटते ते योजना?
चांगली आहे ना, बरी आहे ना. दोन हजार मिळतात ते चार महिन्यानंतर दोन दोन हजार रुपये आम्हाला मिळतात.
आणि उज्ज्वला योजना?
उज्ज्वला योजना गावात मिळाला आहे, भरपूर लोकांना मिळाला आहे.
गावात कोणती कोणती योजना आली? मी जी कोणती?
आता जायचे आले त्याच्या घरकुल झाले त्याचे, हं कोणाच्या हापशा झाल्या कुठं कुठं.
हापशी पण आली का?
आमच्या आमच्या याच्यावर नाही आली, आमच्या याच्यावर.
पण गावात आला ना?
गावात आली आहे.
कशी वाटते योजना?
चांगली वाटते हो.
गॅस सिलेंडर आहे का घरी?
हो हो, गॅस सिलेंडर.
कंट्रोल?
कंट्रोल आहे ना.
कसं आहे कंट्रोल?
कंट्रोल आता पंचवीस किलो भेटून राहिलं.
फुकट आहे?
बारा ते हो, फुकट आहे.
आमच्या शहरात तर खूप विकास झाला BJP सरकारमध्ये.
हर घर के अ, स- प्रत्येक घराच्या समोर नाल्या झाल्या, रस्ते झाले, पाण्याचा जो प्रश्न होतो प्रॉब्लेम शॉर्ट झाला. प्रत्येक रस्त्यावर लायटिंग्स आहेत, रोडाचे भरपूर कामं झालेले आहेत. बालोदना ब- ब- प्रत्येक ठिकाणी आता बालोदनाच्या कामं चालूच आहेत. बसस्टँड झालं नवीन बुटी बुटीबोरीला.
लोकांना म्हणजे योजना पोहोचल्या?
हा, योग पोहोचले आहे लोकांना.
कामं तर तसे पाहिजे नाही हिशोबानं पुष्कळ काही झालेले आहेत.
कोणते कोणते?
जसे काही नळ योजना आहेत, अं, बाकीचे जे आहेत ते जे म्हाताऱ्यांना जे सुविधा मिळत असते ते फार चांगल्या पद्धतीने झालेल्या आहेत. पुष्कळ लोकांना त्याचा बेनिफिट मिळालेला आहे. गव्हर्नमेंटची योजना तर फार चांगली आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही. आणि जे काही त्यांच्या डेव्हलप जे काही होत आहे, जे काही त्यांच्या पद्धतीने जे कामं करत आहे प्रत्येक गावातून, ते पण चांगलं आहे.
कामं तर झाले आहे, रोड, नाले, घरकुल योजना भेटत.
तुम्हाला तुम्हाला मिळाली घर?
हो, घरकुल भेटलं ना आपल्याला.
पण बाकी ओव्हरऑल सरकार चांगले आहे.
नाही, बाकी सगळं चांगलं आहे, बढिया सरकार आहे, काही वाद नाही.
आमच्या इथं सध्या गाई वगैरे दिल्या त्यांनी बँक ऑफ इंडियाकडून. आम्ही दूधवालेच आहो. खूप छान आहे ते.
घरकुल वगैरे मिळालं?
हा ग बापा बापा घरकुल तर पुऱ्या गावामध्येच दिलं त्यांनी.
तुम्हाला?
मला पण दिलं. शेतकऱ्याचे पैसे येऊन राहिले आमच्या बरोबर खात्यामध्ये येऊन राहिले, दोन हजार, तीन हजार, चार हजार, जशी जशी शेती आहे समजा त्याप्रकारे पैसे देऊन राहिले आम्हाला.
संडास बाथरूमचे पैसे आले का?
संडास बाथरूमचे दिले दादा, घरापासून सगळेच पैसे दिले त्यांनी. पण मला माझ्या मुलाचा डोळा त्यांनी फुकटमध्ये करून दिला. तीन चार ऑपरेशन झाले त्यांच्या हॉस्पिटलमध्ये, एक रुपया पण नाही घेतला त्यांनी माझ्याकडून.
काय वाटते, कामं झाले का?
कामं झाले आमच्या इकडे. रोडची योजना झाली आहे, पुलाचे झाले बांधकाम, घराचे घरकुल झाले, बाकी सगळं.
कंट्रोल मिळते का?
कंट्रोल मिळते.
काय वाटते, दहा वर्षात कामं झाले का?
काम झाले ना, लगेच पुष्कळ काम झाले आहे.
कोणते कोणते?
नाल्याचे झाले, आपले नाल्या झाल्या, रोड झाले, स- चांगले सिमेंट करून रोड झाले, त्यावरती डांबरीकरणाचे रोड झाले.
कोणती कोणती योजना मिळाली तुम्हाला? काय काय मिळालं?
घरकुल.
घरकुल मिळालं का?
हा.
कधी मिळाला?
हे मिळालं अं, डिसेंबर महिन्यात.
तर अजून तुमच्या गावात कोणाकोणाला मिळालं?
आमच्या गावामध्ये साडेतीनशे लोकांना मिळालं.
साडेतीनशे लोकांना घरकुल मिळालं. अजून काय मिळालं? राशन भेटते का?
हा, राशन मिळते.
पैसे घेते का?
नाही, फ्रीवाला.
काय वाटते, कोणते कोणते कामं झाले?
झाले, रस्त्याचा विकास झाला, हे झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, डिजिटल झाल्या सगळ्या गोष्टी. पाण्याची लाईन आली, सिवर लाईन आली, ट्वेंटी फोर आवर्स इलेक्ट्रिसिटी आहे, सगळ्या गोष्टी आहे. हो, डेव्हलपमेंट तर भरपूर झाला. आज खेड्या तुम्ही खेड्यावर पण जा, रोड झाले, रस्ते झाले, सगळ्या सुविधा झाल्या.
काय वाटते, गव्हर्नमेंट चांगली आहे?
हो.
पहिले होत होता की आता?
आता होत आहे, पहिले नाही होत होतं.
मोदीची लहर चालू आहे, पुन्हा येऊ शकते मोदी सरकार.
तुम्हाला कोण आलं पाहिजे वाटते?
आम्हाला तर वाटतं मोदी सरकार आले पाहिजे.
काय म्हणजे सरकार पहिले चांगली होती की आता चांगली आहे?
मग आता चांगली आहे ना सरकार.
आणि तुम्हाला काय वाटते, कोणती आली पाहिजे?
BJP झाली पाहिजे.
आली पाहिजे. चांगलं काम होत आहे.
चांगलं काम होतं BJP.
आताची सरकार चांगली आहे.
कोणती आली पाहिजे?
अ, हीच आली पाहिजे जी मोदी साहेबांची आहे ती. आम्हाला असं वाटते का येईन.
येईल.
हा, शंभर टक्के येईन.
फुल कॉन्फिडन्स?
हा, फुल कॉन्फिडन्स आहे.
म्हणजे तुमच्या गावात विकास झाला आहे?
आमच्या गावात झाला आहे विकास.
सरकार बेस्ट आहे, सरकारबद्दल काही विषयच नाही ना.
कोणती सरकार आली पाहिजे?
सरकार तर हेच आ- यायला पाहिजे.
तुम्हाला वाटते?
BJP चांगली आहे.
BJP सरकार चांगली आहे.
कोणती आली पाहिजे?
तेच येईल ना BJP सरकार.
येईल का? अं, काही लोक म्हणतात नाही.
नाही, नक्की येईल.
तुम्ही को- तुमचं मत काय?
नाही, माझ्या मतामध्ये BJP सरकार येईल.
हॅट्रिक बिलकुल होणार. BJP आणखी या यावर्षी आता ह्या सत्रामध्ये आणखी पुन्हा बहुमताने निवडून येणार आहेत.
तुम्हाला काय वाटतं, कोण आलं पाहिजे?
BJP चे आलं पाहिजे ना.
काहून?
काहून का कामं होऊन राहिले पूर्ण.
कामं करून राहिले म्हणून.
करून राहिले ना, व्यवस्थित कामं होऊन राहिले सगळं.
तुम्ही वोट द्यायला जाता का?
हो.
तुम्ही कोणाला द्याल?
देऊ मोदीला.
मोदीला.
हा.
काहून देऊ मोदीला?
हा.
काहून काहून देणार मोदीला? काय- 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 गव्हर्नमेंट चांगली आहे?
अरे काम केले म्हणून.
गव्हर्नमेंट चांगली आहे.
काय वाटते, कोणती गव्हर्नमेंट येणार?
कोणते BJP चे येणार.
येईन का पक्का?
हा, BJP पक्का.
काही लोक म्हणते नाही येणार.
अरे येत नाही येणार, BJP च येणार.
BJPच येणार. म्हणजे सगळं बरोबर चालतंय.
इकडे एक एक नंबर BJP पडणार नाही, तुम्हाला सांगतो. आम्ही पण लोकसभेला BJPलाच मतदान मारू. माझ्या गावात नव्याण्णव पर्सेंट BJP.
काय म्हणजे हॅट्रिक?
हॅट्रिक तर होणारच आहे. होणार, बिलकुल होणार, म्हणजे होणार, हंड्रेड पर्सेंट बहुमत.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.